तर नमस्कार मित्रांनो, मी अतुल पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आले वज्रेश्वरीला आणि अत्यंत सुंदर असं मंदिर आहे इथे आणि भरपूर काही काही प्लेसेस आहे, ते तुम्हाला नक्की या व्हिडिओमध्ये दाखवतो. कालच मला अक्षयचा फोन आला की कुठे जाऊया, तर बोललो चला वज्रेश्वरीला जाऊया. म्हणजे त्याने सजेस्ट केलेला, तर बोललो की खरं मला पण जायचं होतं, तर पण नक्की जाऊया तिकडे. तर आता आम्ही आलो इकडे आणि तुम्हाला सर्व काही दाखवतो या व्हिडिओमधनं. तर व्हिडिओ नक्की लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब विसरू नका. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
तर मित्रांनो, निघालो आता मी. पाऊस पण येऊन गेला आहे, जस्ट गेला आहे पाऊस. पडत होता सकाळी, आता नाही पडत आहे. तर निघूया आपण. अक्षयसोबत, अक्षय येणार आहे आपल्यासोबत. बघा पाऊस येऊन गेला आहे.
अक्षय सेट आलेले आहे. अक्षय किती लेट यार. चला आपली राईड चालू करूया.
JVला मारतोय आपण, JVL. मग समोर हायवेला लावूया. जस्ट पाऊस पडून गेला आहे, त्याच्यामुळे थोडं ओलं आहे रस्ता. भाईंदरला पोचलो आता. हे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. ही खाडी. वातावरण मस्त आहे. हा एवढा मस्त रस्ता बनवला, पण सगळ्या गाड्या पार्क करून ठेवल्यात. हे बघा, इथे सगळ्या गाड्याच पार्क करून ठेवल्यात. अर्धा रस्ता गाड्यानेच घेतलाय. मित्रांनो, आम्ही इथे आलोय जोगेश्वरी मिसळ. भूक लागलेली भरपूर. लेफ्ट साईडला दिसलं आम्हाला. आतमध्ये जाऊया आपण. मस्त बनवलेलं लोकांनी हॉटेल, फक्त मिसळसाठी. हे बघा, मिसळ स्पेशल फक्त. अरेंजमेंट पण मस्त केली बसायची वगैरे. अक्षय इथे हात वगैरे धुतोय.
मस्त, एकदम मस्त बनवले हॉटेल लोकांनी, सिस्टमॅटिक एकदम. अक्षय सेठ बसतोय आता.
मित्रांनो, अक्षयने बघा काय मागवलं, एकदम भारी मिसळ, लस्सी, काय छास आहे हा. काय काय बघा याच्यामध्ये.
दही आहे, शेव आहे, शेवडा आहे, पापडी आहे, बुंदी आहे, गुलाबजामुन, ही मटकेरी मिसळ, दोन पाव, एक्स्ट्रा सांबारा आणि छास.
शेव, मटकी आणि छास. मित्रांनो, भारी आहे. मित्रांनो, नक्की ट्राय करा जोगेश्वरी मिसळ. आता मी टेस्ट पण करणार आहे. डोसा मागवला आहे आणि मिसळ. चाय प्यायला आहे मित्रांनो. मित्रांनो, आता झालं आमचा नाश्ता करून. इथे पाठी तुम्ही बघू शकता, आम्ही इथे जोगेश्वरी मिसळ खाल्ली. मस्त आहे मित्रांनो, नक्की इथे व्हिजिट करा. चांगली टेस्ट आणि मस्त नाश्ता खाल्ला, चाय वगैरे पण मस्त होती. तर आता आपण पुढचा प्रवास स्टार्ट करूया. इथून 35 ते 40 किलोमीटर अजून आहे वज्रेश्वरी मंदिर. तर व्हिडिओ शेवट तर नक्की बघा. तर आता आपण इथून निघूया, तर चला.
अजून अर्धा पाऊण तास लागेल मित्रांनो. इथून 30-32 किलोमीटर तरी आहे इथून. इथून खाली जायचं आपल्याला. आलो आता आपण तिथे. वसई आणि विरारच्या मध्येच आहे. विरार पकडाच म्हणजे पोचलो आपण. इथून राईट मारायचं आहे आणि मग सीधा सीधा आपल्याला पूर्ण स्ट्रेटच जायचं आहे. मार्केट आहे ते. रस्ता बरोबर नाही स्टार्टिंगला, एक 5 मिनटं तरी असाच, 1-2 किलोमीटर असेच आहेत. रस्ता बरोबर नाही, स्लो स्लो जावं लागतं. खडबडीत रस्ता आहे पूर्ण. आता इथून थोडं चांगला रस्ता चालू आहे. मस्त बाजूला झाड आहे आणि शांत वातावरण आहे. बघा इकडे हिरवळ झालं आहे पूर्ण पावसामुळे. ते राईड करायची मजाच वेगळी सकाळ सकाळ, थंड वातावरण आणि मस्त. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा लेफ्ट साईडला पण दोन्ही बाजूला पूर्ण हिरवळ झालं आहे. आणि अशा ठिकाणी ते मंदिर आहे आतमध्ये एकदम.
आलोय मित्रांनो आपण मंदिराच्या समोर. हा समोर मंदिर आहे. इथे खाली आहे सगळी पार्किंगची सोय वगैरे सगळं. माझं एकच फिक्स दुकान आहे, तिथेच मी नेहमी लावतो गाडी, बाईक पार्क करतो आणि तिकडनंच वटी वगैरे घेतो. मित्रांनो वटी घेतली आहे मी. इथे सगळी दुकान आहेत खाली भाजीची वगैरे. हे बघा सगळे आज संडेला जास्त दुकानं लागतात कारण की लोक भरपूर येतात. हा मंदिर समोर आपला. बघा इथे पेढे वगैरे पण आहे सगळं, प्रसाद वगैरे पण घेऊ शकता तुम्ही इथे खाली. वरती जाऊया आपण आता. अक्षयला एवढं पण चालवत नाही. घाबरत आलोय आपण आतमध्ये. इथे नवरात्रीला वगैरे भरपूर गर्दी असते आणि आपण लवकर पण आलोय. आतमध्ये जाऊया. उद्या गणपती बाप्पा. टायमावर आलो, आरती पण चालू होती, आरती पण भेटली मस्त. हा दर्शन पण एकदम चांगलं झालं, सुंदर प्रकारे एकदम. तर मित्रांनो पाया पडून झालं, आता बाहेर जाऊया. तुम्हाला आजूबाजूला दाखव सगळं, मंदिराच्या बाजूचा परिसर दाखवतो.
आलोय मंदिराच्या इथे, मंदिरामध्येच आहे आता. तुम्ही बघू शकता माझ्या मागे अत्यंत सुंदर असं मंदिर आहे. पाठीमागे वज्रेश्वरी देवीचं मंदिर. एकदम आज संडे तर थोडी गर्दी आहे, नाही तर नॉर्मल एवढी नसते, पण मस्त मंदिर आहे. तुम्ही पण नक्की या इथे, बघणार का एकदम पाठीमागे बघा.
हे सर्व शंकराचे पिंड वगैरे लाईनशीर सगळं असं लिहिलं पण आहे सगळं काय कशाबद्दल. मस्त एकदम मंदिर एकदम छान आहे एकदम आणि थंड वातावरण आहे इथे. मित्रांनो, जेव्हा नवरात्री वगैरे जेव्हा असतं ना तेव्हा इथे भरपूर गर्दी असते रांगासाठी. हे बघा इथे इथे लाईन असते पूर्ण. आज काहीच नाही, आज एकदम शांत आहे पूर्ण. इथे समोर दत्तांचं मंदिर आहे, आतमध्ये दाखवतो तुम्हाला. इथे आतमध्ये गेलं ना मित्रांनो, हनुमानाचं मंदिर आहे मारुतीचं राईट साईडला. बघा. मित्रांनो, चला निघूया आपण आता. पूर्ण मंदिर मस्त फिरलो, चांगलं मंदिर आहे, एकदम मजा आली. मित्रांनो, इथे ना अकलोली करून विलेज आहे, एक 5-10 मिनिटावरच आहे इथून. तिकडे जाऊया, तिथे 7 गरम पाण्याचे कुंड आहेत, तर तिकडे जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा हा रस्ता, इथे ना तानसा नदी आहे, ही बाजूला ना तानसा नदी आहे लेफ्ट साईडला. थांबूया आपण इकडे, तुम्हाला दाखवतो मी. इथे लेफ्ट साईडला ना मस्त एक ब्रिज आहे. नजारा बघा इकडचा, भारी एकदम.
हे तो बघ शिर्डीचं मंदिर, तो तुला बोललो ना तो शिर्डी इथे समर्थ आहे.
दोन्ही साईडून.
फोटो काढायला चला आपण.
मित्रांनो, आता आपण कुंडाजवळ जातोय. वज्रेश्वरी मंदिराच्या इथून फक्त 5 मिनिटावर आहे, 1-1.5 किलोमीटर आहे फक्त इथून. तुम्हाला दाखवतो मी आता. जाता आता एक पूल लागला, तिथे आम्ही थांबलो आहे. तुम्ही बघू शकतात पाठीमागे एकदम मस्त नजारा आहे. पाऊसच नाही, कमाल वाटते मला आज पाऊस नाही तर. आता नॉर्मली इथे तर भरपूर पाऊस असतो आणि आता पाऊस पण गायब झाला असेल तरी 2-3 दिवसापासून. पाठीमागे जागा बघा, भारी एकदम.
मित्रांनो, पण आपण आलो आहे त्या गावामध्ये. इथे समोरच लेफ्टला आहे. इथं राहण्याची सोय वगैरे सगळं काय मित्रांनो, जेवणापासून हॉटेलपासून सगळं काही. इथून लेफ्टला जायचं आहे आपल्याला. हा बघा इथे आत इथे भरपूर लोक आले आहेत. रविवार ना, जास्तच क्राऊड आहे इथे आज. सगळे अंघोळ करायला आलेत गरम पाण्यामध्ये. इथे सगळं टॉवेल बिवेल सगळं काय देतात ते लोक. हे बघा इथे मग वगैरे पण ठेवलेत. लोकांनी एकदम मेंटेन नाही ठेवले, पण बघून असं वाटतं. लोक गाडी बिडी सगळं धुत बसले इथे या नदीमध्ये. हे बघा ना, सगळ्या गाड्या बिड्या सगळं धुत बसलेत. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो अजून. हे बघा इथे कुंड आहे सगळे, पण एवढंच की मेंटेन नाही ठेवलं आहे बरोबर. म्हणजे आज गर्दीमुळे पण असं वाटतंय पूर्ण. गाड्या बिड्या धुवून पूर्ण वाट लावली असं वाटतं मला. पण जागा सुंदर आहे, परत ती ठेवली पाहिजे लोकांनी चांगली. समोर मंदिर पण आहे साईबाबाचं, तिकडे जायचं आहे मला एक दिवस. तिकडे पण जाऊन व्लॉग बनवेल मी, दाखवेल तुम्हाला तो मंदिर. तो बघा समोर मंदिर आहे.
तर मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि तुम्हाला मी जेवढं दाखवलं तेवढं दाखवलं आहे. इथे ना फिरण्यासारख्या भरपूर जागा आहे, पण मला जास्त एक्सप्लोर आला नाही. आणि वाजले पण आता 2:30-3, आता निघतो आम्ही लोक. आणि एक बोल की इथे यायचं असेल ना मित्रांनो, तर पर्सनल गाडी करून या, जेणेकरून तुम्हाला इथे फिरायला भरपूर भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ इथं थांबूया. व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याला सबस्क्राईब विसरू नका. तर भेटा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.